प्रत्येक दिवस निसर्गाचा श्वास थांबत चाललाय. पाऊस चुकतोय, माती कोरडी पडते आणि पर्यावरणाचा समतोल ढासळतोय. मातीची धूप वाढते, जमिनीचा आधार सुटतोय, जैवविविधता हरवत चाललीय. हवामान बदलतंय, कार्बन वायूचं प्रमाण वाढतंय, पण अजूनही संधी आहे बदल घडवायची आणि श्वास वाचवायचा. या परिवर्तनाची बीज रोवली गेलेत परमपूज्य श्री अदृश्य Kadsiddheshwar Swamiji ंच्या दूरदृष्टीतून आणि प्रेरणेतून. त्यांच्या मार्गदर्शनाखाली श्री सिद्धगिरी संस्थान, कणेरी मठ घेऊन आले 2 लाख झाडांचं पर्यावरणपूरक वृक्षारोपण अभियान. हे वृक्षारोपण महाराष्ट्र, कर्नाटक आणि गोवा या 3 राज्यांमध्ये राबवलं जातंय. हजारो शेतकरी या झाडाचं रोपण, जतन आणि संवर्धन ही आपली जबाबदारी समजून पुढे सरसावले आहेत. हे फक्त झाड लावणं नाही, ही आहे गावांना फळासाठी स्वयंपूर्ण बनवण्याची हरित चळवळ. मग तुम्ही या या मोहिमेत सहभागी व्हा, वृक्ष लावा, जीवन वाचवा. या पवित्र वृक्षारोपण मोहिमेत आपलं बहुमूल्य योगदान द्या. आपली छोटी मदत लाखोंचा हिरवा बदल घडवू शकते. एका झाडाची किंमत फक्त 100 रुपये आहे. त्याप्रमाणे तुम्ही एक किंवा अधिक झाडासाठी दान करू शकता. दान करण्यासाठी स्क्रीनवर दर्शविलेल्या बँक खात्यावर रक्कम जमा करा किंवा QR code scan करा. अधिक माहितीसाठी संपर्क करा 7387204320. धन्यवाद.